सिद्धार्थ गौतम हे जरी शेतकऱ्याचे पुत्र म्हणून जन्माला आले असले तरी बोधी प्राप्त केल्यानंतर ते भौतिक शेतीच्या सीमा ओलांडून मानवाच्या समग्र विकासासाठी धम्माची शेती करू लागले. संयुक्त निकायातील एका सुत्तामध्ये त्यांनी आपल्या या रूपकात्मक शेतीचे वर्णन केले आहे. एकदा ते मगध देशातील पर्वतावरील एकनाळा नावाच्या ब्राह्मण ग्रामामध्ये विहार करीत होते. त्या गावात पेरणीचा काळ जवळ आला असताना या ब्राह्मणाच्या शेतात पाचशे नांगर चालू होते. त्यावेळी तथागत तेथे जाऊन पोहोचले. तेथे काशीभारद्वाज अन्नदान करीत होता. तेव्हा तथागत एका बाजूला जाऊन उभा राहिले. ते भिक्षेसाठी उभे राहिले आहेत ते पाहून तो ब्राह्मण तथागतांना म्हणाला, हे श्रमणा, मी नांगर चालवतो, पेरणी करतो आणि नांगर चालवून आणि पेरणी करून मिळवलेले अन्न खातो. हे श्रमणा, तूही नांगर चालव, पेरणी कर आणि नांगर चालवून आणि पेरणी करून मिळवलेले अन्न खा. त्यावर तथागत मीही तसे करूनच भोजन करतो असे ते त्याला म्हणाले. परंतु तुझे जू, नांगर, फाळ, पाचणे आणि बैल यापैकी काहीच दिसत नाही, तरी देखील मी शेती करूनच भोजन करतो असे तू कसे म्हणतोस? असे श्रमणाने तथागतांना विचारले. मला तुझी शेती दिसत नाही, तुझी शेती कसली आहे ते मी कसे ओळखू? असेही तो श्रमण तथागतांना म्हणाला. त्यावेळी तथागत त्याला म्हणाले, श्रद्धा हे बियाणे आहे, तप हा पाऊस आहे, प्रज्ञा ही जू आणि नांगर आहे, स्मृती ही फाळ आणि चाबूक आहे, शरीर आणि वाणी जुंपलेली जोडी आहे, आहाराच्या बाबतीत उदर नियंत्रित आहे, सत्य ही कापणी आणि नम्रता ही मळणी आहे. तो पुढे जाऊन योग्य ठिकाणी पोहोचल्यावर शोक उरत नाही. ही अशा प्रकारची शेती आहे. ती कसल्यानंतर अमृताचे फळ मिळते, सर्व दुःखातून सुटका होते. त्यांचे हे बोलणे ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, आपण ज्या अर्थी अमृत फळ देणारी शेती करीत आहात त्या अर्थी आपण शेतकरी आहात. मित्रांनो, सिद्धार्थ गौतम हे शेतकऱ्याचे पुत्र म्हणून जन्माला आले असले तरी ते अशा प्रकारच्या सर्व मर्यादा ओलांडून पलीकडे गेले होते. त्यांनी मानवी मूल्यांची शेती केली. त्यांच्या अनेक विचारांचे संस्कार संत तुकारामांनी आत्मसात केले होते. शेत करारे फुकाचे, नाम विठोबारायाचे हे त्यांचे वचन आशयाच्या दृष्टीने तथागतांनी सांगितलेल्या प्रतिकात्मक शेतीचाच उद्धार आहे असे जरूर म्हणता येते. आपल्या शेतीतील कष्टांना विवेकाची, नैतिक जाणीवांची किंबहुना एका सुविचारी तत्त्वज्ञानाची बैठक असली पाहिजे असा तथागतांचा आग्रह आहे.